ओझर येथील रहिवासी महाराष्ट्र वनरक्षक दलामध्ये सेवेत असलेले कालकथित संदीप अमृत जाधव यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त ओझर येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ खाडे यांच्या वतीनं ओझर येथील रहिवाशांना वृक्ष वाटप करण्यात आले. चांदणी चौक येथे मुस्लिम बांधवांना वृक्ष वाटप करण्यात आले व श्रमिक नगर, भीमनगर, आंबेडकर नगर येथील रहिवाशांना आंबा, पेरू, सीताफळ, जांभूळ, चिकू व आंबट चिंच सावलीचे वृक्ष वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी समतानगर येथे किशोरभाऊ त्रिभुवन यांनी सर्व नागरिकांना वृक्ष वाटप करून वृक्ष संगोपनाचं महत्त्व समजून सांगितलंय. ओझर पोलीस स्टेशन येथे सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशनला देखील वृक्ष देण्यात आले. चांदणी चौक येथे अल्पसंख्याक विकास मंडळाचे जिल्हाध्यक्ष शरीफभाई खाटीक व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अस्लम शेख, पत्रकार जुबेर शेख यांनी आपल्या पूर्वज नातेवाईकांच्या आठवणींमध्ये आपण देखील वृक्ष लावावे व टाक वाटावे असं नागरिकांना सांगितले. बुद्धविहार मिलिंदनगर येथे ओझर ग्रामपंचायतचे सदस्य राकेश भाऊ जाधव यांनी वृक्ष ही काळाची गरज आहे असे प्रतिपादन केले. श्रमिक नगर येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून संजयजी दोंदे यांच्या हस्ते देखील वृक्ष वाटप करण्यात आलं. नागरिकांनी देखील या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली. जो तो वृक्ष घेऊन कसे त्याला वाढवता येईल असं काही देऊन सांगत होता. असं कार्यक्रम झाले पाहिजे असं प्रतिपादन श्रमिक नगरचे माजी अध्यक्ष आदिल इंद्रेकर यांनी केलं. या प्रसंगी सदर कार्यक्रमासाठी रविभाऊ शिरसाट यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राहुल भाऊ खाडे व प्रथमेश दुर्धवळे यांनी केलं होतं. सदर कार्यक्रम प्रसंगी विक्रम भाऊ जाधव, भूषण भाऊ जाधव, सूरज कराळेकर, पप्पू अहिरे, योगेश खरात, देवा केदारे, करण जाधव, अभि शिरसाट, सागर दिवे, किशोर डमाळे, विशाल सोनवणे, तुषार सोनवणे. वृक्ष ही काळाची गरज आहे. आता वृक्षारोपण केले तरच आपले जीवन सुखकर राहील असा संदेश त्यातून देण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी समाज उपयोगी काम केल्याबद्दल मुस्लिम समाज कमिटीतर्फे राहुल भाऊ खाडे व रवी भाऊ शिरसाट व मित्रपरिवार याचे हार घालून सत्कार करण्यात आला. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी प्रदीप पगारे.